KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरग्या तालुक्यातील केसरजवळगा येथे. केसरजवळगा म्हणजे उमरग्या तालुक्यातील कर्नाटक सीमेवर वसलेलं शेवटचं गाव. सध्या सर्वत्र अतिवृष्टी चालू आहे. गेल्या आठ दिवसापासून जी अतिवृष्टीने मुरुम शहराला किंवा उमरग्याला जोडणारे जे काही रस्ते आहेत त्या रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. आज रोजी आम्ही स्पॉट बातमीच्या माध्यमातून केसरजवळगा येथे आहोत. शेतकऱ्यांना आसमानी संकट तर आहेच आहे, त्याचबरोबर इतर संकटही शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी सिद्धराम भुरे या शेतकऱ्यांशी आपण बातचीत करूया. मग काय अडचण आहे तुमची, काय समस्या आहे?
मी केसरजवळ येथील शेतकरी सिद्धराम भीमराव भुरे आहे. गेले दोन चार वर्षापासून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये शासकीय जे अनुदान आलेलं आहे ते दिले नाहीत, होल्ड केले आहेत. बँकेमध्ये गेल्यानंतर अ, तेथील कर्मचारी जे मॅनेजर आहेत ते तू म्हातारा झालास का, तुला कर्ज पेड करता येत नाही का, असं तोंडाला येईल ते बोललेले आहेत. अक्षरशः मी एक दोनदा माझे सहकारी मित्र बसवराज पाटील आणि अभिजित गाळे गेलो होतो. अं, बसवराज पाटील यांनी माझ्यासाठी मॅनेजरवर तक्रार केले, तरी सुद्धा त्यांनी दाद घेतले नाहीत. एकदा KARMDANDचे संपादक श्री पुरणे यांनी प्रत्यक्षात येऊन त्यावेळेस केसरजवळगा येथील शेतकऱ्यांना जवळजवळ दहा पंधरा लाख रुपये काढून सहकार्य केलेले आहेत. आता पुरणे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी हा अतिवृष्टी झाल्यामुळे आसमानी संकटात आहे. इकडे शासन कर्ज माफ करतो म्हणून शासन कर्ज माफ सुद्धा करेना आणि बँकेतील जे कर्मचारी वर्ग आहेत ते तोंडाला ते बोलतात अगोदर तुम्ही कर्ज भरा नंतर तुमचा विचार करू, असं दमदाटी देऊन शेतकऱ्यांना सतावत असतात.
शासनाचे बँकेना निर्देश असताना सुद्धा शासनाने बँकेला निर्देश दिलेले आहेत की शासकीय योजनेतील जे काही रक्कम जे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होत आहे ती रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांना देण्यात यावे असे निर्देश असताना सुद्धा अनेक बँकांमध्ये ती रक्कम कर्ज खात्यामध्ये वर्ग केली जाते किंवा ती रक्कम होल्डवर ठेवली जाते. त्यामुळे शेतकरी आसमानी संकटात तर आहेच आहे, त्याचबरोबर शासन आणि प्रशासनाच्या ह्या अडचणीतही शेतकरी सापडलेला आहे. एवढ्यावरच आपण न थांबता केसरजवळग्यातील अनेक शेतकऱ्यांशी आपण बातचीत करूया आणि आज रोजी शासन प्रशासन किंवा जे व्यवस्था आहे प्रशासनाची, बँक व्यवस्था यांचं चिरपाड आज KARMDANDच्या माध्यमातून मांडूया.
KARMDAND स्पॉट पंचनामामध्ये आज रोजी आपण केसर जवळगा येथे शेतकऱ्यांचे जे शासकीय अनुदान रक्कम आहे ते बँकेतून देण्यास टाळाटाळ केलं जातं आणि त्याच माध्यमातून आपण आज एक स्पॉट पंचनामा बातमीच्या माध्यमातून शासन आणि प्रशासन यांच्याशी न्याय मागणार आहोत. त्याबाबत आपण शेतकऱ्यांशी बातचीत करूया. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय अडचण आहे तुमचं?
अ, शेतकऱ्यांचे अ, बँकेत सगळे होल्ड केलेले आहेत आणि अतिवृष्टीमुळं ते ज- पैसा जमा झालेला पैसा मिळत नाही. अ, कर्ज भरा म्हणून त्यांचा ते तगादा आहे आणि तातडीनं पंचनामा करून शेतकऱ्याला मदत करावं. आणि आमदार खासदार कोणी आम्हाला फोन उचलत नाही, तहसीलदार उचलत नाही, कोणी शेतकऱ्यांचं व्यथा ऐकायला तयार नाही.
तुमची किती रक्कम अडकलेली आहे बँकेत?
आता बॅ- बँकेत तर माझे ते तीन लाख बँकेत आहेत तरी त्यांनी होल्ड केलेले आहेत माझे बँक.
आणि शासकीय अनुदानातली रक्कम
शास- शासकीय अनुदानातले अ, पन्नास हजार होल्डच झालेले आहेत, ते दोन वर्ष झाले होल्डच.
अजून कोण आहे? बोल. तुम्हाला हा, बोलो ना, बोलो.
नाम बोल रहे हैं क्या? हाँ, मेरा नाम रियाज बादशाह मुल्ला है. मेरी मम्मी का अकाउंट है जहराबी बादशाह मुल्ला, S B I S B I में अकाउंट है. अब पिछले पाँच साल से हमारे पापा के नाम पे लोन था खेत पर, तो इसके लिए हमको कोई वहाँ से अनुदान वगैरह कोई देते नहीं है. हम पूछने गए बैंक मैनेजर को, फॉर्मेलिटी पूरा किया हमने वो व्हाट्सएप चेंज का, लेकिन वो लोग कोई प्रतिसाद देते नहीं, उल्टा धमकी देते. और एस बी आई बैंक में हरियाणा के लोग, हरियाणा के मैनेजर कोई था तो उससे बोला तुमको मिलेगा नहीं, तुमको जो करना है कर लो, यहाँ तक बोला. Thank you.
तुम्हारा अनुदान का पैसा आया है क्या बैंक में?
वो मालूम ही नहीं हमारे को आते हैं तो वो दे, बोलते नहीं, हमको देते ही नहीं बिल्कुल वहाँ.
बैंक का कुछ डिटेल नहीं देते आप? तो वारसा का सब प्रोसेस किया है आपने?
सब प्रोसीजर किया, सब एफिडेविट वगैरह कोर्ट से लाके हमने जमा किया मम्मी के नाम पे.
हाँ।
और हम जो भी है उनको व्हाट्सएप में से लोन कटा बोले तो भी वो लोग बोलते नहीं, जब तक तुम लोन पहला भरो उसके बाद क्लियर करेंगे. कुछ हमारे को रिस्पॉन्स देते नहीं, कुछ पैसा देते नहीं और स्पेशली वहाँ कोई बात नहीं करता. पहली बात
तो एस बी आई में रिस्पॉन्स नहीं मिलता आपको?
रिस्पॉन्स नहीं मिलता कोई बात का. कोई आंसर मिलेगा तो ठीक है ना, आंसर नहीं मिलता.
कोण शेत- हा, तुमचं काय?
ನಮ್ದಿಲ್ಲ.
हा.
ನಮ್ಮ ಖಾತಾ ಹೋಲ್ಡ್ ಮಾಡ್ರೆ ಅನುದಾನ ಬಿನುದಾನ ಯಾವ್ದು ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ಹೋಲ್ಡ್ नाही नाही.
आतापर्यंत दिलंच नाही का अनुदान? तरी किती अडकलेत रक्कम काय माहिती पण?
का ते माहिती नाही किती, हा किती आले ते होल्डवर आहे.
खाता होल्ड केलेला आमचं.
हा.
अनुदान पडलं नाही. पडलंय पंचवीस हजार होल्ड झालं.
हा. मग दिलं नाही ते अनुदान?
नाही.
मग तुम्ही विचारलं का बँकेला?
तेच होल्ड झालं म्हणून.
हा. होल्ड का केलेत मग?
कर्जमुळे, बँक कर्जमुळे.
बँक कर्जमुळे.
हम्म.
तुम्ही विचारलं नाही का त्यांना शासकीय योजनेचे पैसे अडवता येत नाही म्हणून?
विचारलं तर वडील हम्म.
हा. दिले नाहीत पैसे.
दिलं नाही. टाळाटाळी करलोय.
अजून कोण?
ते महाराष्ट्र बँकेचं अकाउंट आहे, त्यावर शासनाचे जे काही निधी अनुदान आहेत ते तिथे जमा होतात. ते होल्ड केलेले आहेत पैसे आलेले शासनाचे. परवा जे हेक्टरी आलेत पैसे होल्ड केले, तेच लोन अकाउंट वगैरे असतं, कर्जमाफी कर्ज असल्यामुळं
कशामुळे होल्ड केलं? किती कर्ज आहे तुमचं?
दोन लाखच्या आसपास शेतकरी.
दोन लाख. हा, मग तुम्ही कर्ज म्हणजे का कर्जमाफी होईल म्हणून थांबलात का?
नाही नाही, जे शासनाचे निधी वगैरे आले ते पण उचलू देत नाही ते.
नाही, तुम्ही जे कर्ज भरायचं आहे ते कर्जमाफी होईल या आशेवर थांबलात का?
हा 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 कर्जमाफी होईल या आशेवर आम्ही थांबलेलो आहे.
हा, बर, म्हणजे शासकीय योजनेचे.
शासनाने म्हणजे इलेक्शनच्या अगोदर त्यांनी काही कर्जमाफीचे हे केले होते, त्यामुळे आश्वासन दिल्यामुळे आम्ही भरले नाही ते.
हा, म्हणून तुमचे अनुदानचे पैसे अडकून.
हा, महाराष्ट्र बँक.
अजून कोण बोलणार आहे शेतकरी? तर तुम्ही ही परिस्थिती पाहू शकता, एकीकडे आसमानी संकट चालू आहे. गेले आठ दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्र म्हणा, धाराशिव जिल्हा म्हणा, धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका म्हणा, सर्वत्र अतिवृष्टी होत आहे. उमरगा तालुक्यातील शेवटचं गाव जे कर्नाटक सीमेवर वसलेलं शेवटचं गाव केसर जवळगाव, ह्या गावाचं गेल्या आठ दिवस झालं संपर्क तुटलेला होता. आज KARMDANDच्या स्पॉट बातमीमध्ये आपण स्पॉट पंचनामामध्ये जे शेतकऱ्यांचे जे समस्या फक्त आसमानी समस्या नाही तर शासन आणि प्रशासकीय, त्याचबरोबर शासकीय विविध आस्थापनाच्या माध्यमातून विविध अडथळ्यांना या शेतकऱ्यांना सामोरे जावं लागत आहे. शासनाचा निर्देश असतानाही शासकीय योजनेतील जे रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाल्यानंतर त्यांना डायरेक्ट देणे बंधनकारक असताना सुद्धा बँक त्यांचे पैसे कर्ज असल्यामुळे कर्ज खात्यामध्ये वर्ग करतात किंवा होल्ड करून ठेवतात. हे अनेक वेळा शासनाला, संबंधित विभागाला, तहसीलदारांना निदर्शनास आणूनही यावर अद्याप कोणतीही उपाययोजना शासनाकडून करण्यात आलेला नाही. आज रोजी शेतकरी आसमानी संकटात आहे. आपल्या शासनाच्या आलेले योजना अनुदानाची रक्कम म्हणून आपलं घर संसार चालवावं म्हटलं तर ती रक्कम ही बँकेत अडकलेली आहे. याला जबाबदार कोण? अनेक वेळा आम्ही प्रश्न KARMDANDच्या माध्यमातून मांडत असतो. अनेक वेळा गेल्या आठ दिवसापासून आम्ही तहसीलदारांना बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की शासकीय योजनेचे रक्कम कर्ज खात्यात वर्ग केले जात आहे, तरी माननीय तहसीलदार साहेबांनी तात्काळ आपण बँकेना निर्देश द्यावं. अद्याप त्या पत्राचं उत्तरही तहसीलदार साहेबांनी दिलेलं नाही. म्हणजे एकंदरीत शासकीय धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधात आहे का असं कुठेतरी प्रश्न निर्माण होतोय. आज हे शेतकरी आपल्यासोबत बातचीत करत आहेत. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचं दीड दोन लाखाचं कर्ज आहे, अडीच लाखाचं कर्ज आहे, हे कर्ज शासन माफ करील या आशेवर ते थांबलेले आहेत. शासन काय माफ करेना आणि इकडे बँके काय त्यांना सोडना आणि आलेले अनुदान रक्कम काय त्यांना देईना झाले. म्हणजे एकंदरीत आसमानी संकट, त्याचबरोबर शासन, प्रशासन आणि विविध आस्थापना जे शासकीय आस्थापना आहेत त्यांच्या संकटातून आज ह्या भागातला शेतकरी, ग्रामीण भागातला शेतकरी त्या संकटाला सामोरे जात आहेत. याला जबाबदार कोण आणि यांचं संकट मोचन, यांचा अनेक वेळा अनेक लोक येतात, आश्वासनं देतात, मग ते राजकीय असतील किंवा प्रशासकीय असतील, शासकीय असतील, परंतु ह्यांचा संकट, यांचे जे अडीअडचणी आहेत तो आतापर्यंत सुटलेला नाही. आम्ही कर्मदंडच्या माध्यमातून शासन प्रशासनाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, या शेतकऱ्यांच्या जे अडीअडचणी आहेत ते तात्काळ सोडवाव्या, अन्यथा केसरजवळ येथील शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठं आंदोलन उभं करण्यात येईल असे शेतकऱ्यांचे म्हणणं आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.